हाय हॅलो नमस्ते, कशा आहे सर्व? मस्त मजेत ना? सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त खा आणि मस्त राहा. चला तर बघू आपण जाड पोहे, आपण जे रेग्युलर पोहे आणतो ना, ज्याच्यापासून आपण डेली पोहे बनवतो, त्याच्यापासून तुम्हाला असा मस्त असा तुम्हाला चिवडा सांगते मी एकदम सोप्या पद्धतीने कसा बनवायचा घरच्या घरी. जर आपल्याकडे पातळ पोहे आणायचे आपण विसरले असतील तर काय करायचं, त्यासाठी सुरुवातीला आपले जे पोहे असतात ना ते चाळणीनं चांगले चाळून घ्यायचं. बारीक जो जो गर असतो ना त्या चाळणी वाटा खाली जातो. त्यानंतर थोडे थोडे करून मीडियम गॅसवरती ना एकदम असे छान असे पांढरे शुभ्र असे पोहे तळून घ्यायचे. पोहे तळते वेळेस ना गॅस हा एकदम कमीच ठेवायचा, जास्त ठेवू नका आणि एकदम असे पांढरे शुभ्र पोहे तळून घ्यायचं. पोह्यामध्ये आपल्याला शेंगदाणे लागतात. शेंगदाणे पण हे चांगलं मंद आचेवरती चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. शेंगदाणे हे बघा थोडेसे कमी प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात ते तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. कमी जास्त प्रमाणात असेल तर असं काही नाही. शेंगदाणे मी थोडेसे जास्त तळून घेतलेले आहेत. कारण हे बघा मंद आचेवरती चांगले असं लाल कलर येईपर्यंत असे छान असे मस्त असे शेंगदाणे आपण ह्याला तळून घ्यायचे. हे बघा किती छान कलर आला ना ह्याला, असे मंद आचेवरती असे छान असे शेंगदाणे तळून घ्यायचे. हे बघा किती छान मस्त कलर आहे. जोपर्यंत ह्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत ह्याला मंद आचेवरती छान असे तळून घ्यायचे. हे बघा असे मस्त असे चांगले असे तळून घेतलेले आहेत. हे बघा किती छान कलर आला ना. त्याच्यानंतर लागणारे खोबरं, खोबरं हे जास्त वेळ तळू नका कारण लगेच करपलं जातं, कारण ते पातळ पातळ आपण काप केलेले असतात ना, त्याच्यामुळे थोडंसं कमी असेल तर गरमामध्ये थोडंसं असतं ना तर ते तसंच राहू द्या, कारण ते थोडंसं हीटनं पण थोडंसं ते तळून जातात. हे बघा मस्त असे आपण हे खोबरं पण तळून घेतलेलं आहे. गॅस हा मंदच ठेवा, फास्ट गॅस करू नका. फास्ट गॅसवर केलं ना तर ते पटापट आपल्याला काढता पण येणार नाही, ते करपून जातील आणि त्याचा कलर पण, मग ते करपल्यानंतर खायला पण त्याची चव हे वेगळी लागते. हे बघा खोबरं पण असे मस्त असे भाजून घेतलेलं आपण. त्याच्यामध्ये लगेच आपण मी त्या याच्यामध्ये परत डाळवा टाकणार आहे. डाळवा पण तसेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत, एकदम मंद आचेवरती तळून घ्यायचे. जे काय आपण हे तळतो ना ते मंद आचेवरतीच तळून घ्यायचं, कारण फास्ट गॅसवर तळू नका, कारण त्याचा कलर पण चेंज होऊन जातो आणि खायला पण एवढं व्यवस्थित लागत नाही. हे बघा किती छान असं झालं आहे. डाळवा तळायला काही जास्त वेळ लागत नाही, तेलामध्ये टाकून लगेच डाळवा पण फ्राय करून घ्यायचे असे मस्त असे. याचा कलर पण चेंज झालेला आहे बघा, बघू घेऊ शकता. मस्त असे डाळवा पण तळून घेतलेले आहे मी असे. जेव्हा आपण आपण डाळवा तळतो ना तेव्हा असे मस्त दिसतात ते. त्याच्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता हा मी पण कढीपत्ता पण गॅस मंद गॅसवर तळून गॅस बंद केला तरी चालेल. असा काय आता गॅसला कढीपत्त्याला काय गॅस जास्त लागत नाही. हे बघा हे असे कडक होईपर्यंत अशा असा कढीपत्ता पण असा तळून घ्यायचा. त्याच तेलामध्ये थोडंसं काय केले मी, थोडंसं लाल मिरची पावडर टाकले, हळद टाकले, आणि त्याच्यामध्येच मी लगेच चिवडा मसाला पण टाकला. हे सगळं ना मिश्रण व्यवस्थित असे एकदम गॅस बंद करून कडक तेलामध्ये केलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये काही जास्त ते गरम हीट असावं असावं काही नाही. आणि मीठ हे चवीप्रमाणे टाका, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार टाका, कारण तुम्ही किती प्रमाणात घेतले ह्याच्यानुसार. कारण मी अर्धा किलोला पण थोडेसे कमीच घेतलेले आहेत पोहे. त्याच्यामध्ये हे बघा मस्त असं हे मिश्रण एकत्र झालं. हे मिश्रण ना आपण काढून वाटीत जरी ठेवलं ना तरी म्हणजे राहू शकतं हे आरामात, असं काही नाही. हे बघा पोह्यासाठी मी सगळं एकत्र असं तळून घेतलेलं आहे. हे बघा किती छान असे पोहे झालेले आहेत बघा. त्याच्यामध्ये लगेच शेंगदाणे टाकले मी, सगळं हे मी तळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये नंतर एक एक करून आपण सगळं मिक्स करून घ्यायचे. शेंगदाणे टाकले, डाळवं टाकले आणि त्याच्यानंतर मी लगेच खोबरं पण टाकते. हे बघा हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र असं मस्त असं तळून घ्यायचं आहे. मीठ आपण तेलामध्ये टाकलेलं आहे, तर आठवण ठेवा की मीठ परत नाही टाकलं जाणार ह्याच्यात, कारण परत मीठ टाकून परत खारट नका करू, कारण ऑलरेडी आपण थोडं थोडं करून टाकलेलं आहे. आणि पिठी साखर टाकायची. पिठी साखर हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात गोड, जर तुम्हाला तिखट हवे असेल तर आपण ते मिरची पावडर टाकलेलंच आहे, पण तुम्हाला तरी पण मी जर साखर नसेल टाकायची पिठी साखर तर नका टाकू, काय नाही, ज्याला ज्याला तेच त्याची आवड असते, त्यामुळं मी पिठी साखर टाकलेलं आहे. आणि जे आपण मिश्रण बनवलेलं आहे त्याच्यानंतर हे वरून असं मिश्रण असं टाकून घ्यायचं. मिश्रण हे असं मस्त झालं ना, मिश्रण जास्त करपू पण नका देऊ, असं एकदम मस्त लागतं. सर्वांना परत एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा की तुमच्या घरी पण असा चिवडा बनवला आहे का. आणि हे सगळं मिश्रण आहे ना असं मस्त असं एकदम एकत्र एकजीव करून घ्यायचं. जेव्हा आपण एकत्र एकदम हलक्या हाताने करायचं, कारण त्याच्यामध्ये कढीपत्ता असतो, ते सगळं तुटलं जाणार नाही किंवा असं. हे बघा किती छान असं एकत्र करून घ्यायचं. ह्याचा कलर असं मस्त असं चेंज झालेला.